तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mi Shetkari YouTube चॅनलमध्ये. तर जसा मे महिना सुरू झालेला आहे तेव्हापासून राज्यामध्ये अवकाळी पावसाने जे आहे धुमाकूळ घातलेले आहेत. तर हा पाऊस काही अजून थांबनासा झाला आहे. तर राज्यामध्ये हा पाऊस राज्यामध्ये अवकाळी पाऊस कधी थांबेल याबद्दल सर्व शेतकऱ्यांचे लक्ष लागून आहेत की राज्यामधील अवकाळी पावसाची क कधी जे आहे विश्रांती घेणार आहे. तर याबद्दलचाच आपण हवामान अंदाज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की राज्यामधील हा पाऊस अवकाळी पाऊस कधी थांबणार आहे, कधी शेतकऱ्यांना आपले शेतीची कामे करता येतील, तर याबद्दलचाच आपण हवामान अंदाज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर त्यामुळे जे आहे शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, तर त्या आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये आज आणि उद्या राज्यातील पावसाचा जोर अजून वाढणार आहे. पुढील दोन दिवस म्हणजे पंचवीस मेपर्यंत राज्यातील पावसाचा जोर आणखीन वाढणार आहे आणि मुंबई आणि कोकणपट्टीमध्ये अवकाळी पावसाने म्हणजे अव अतिवृष्टीची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळणार आहे पुढील दोन ते तीन दिवसामध्ये. परंतु राज्यामधील हा अवकाळी पाऊस म्हणजे कधी थांबेल याकडे बऱ्याचशा शेतकऱ्यांना या ठिकाणी प्रश्न पडलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे अवकाळी पावसाचे जे संकट आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये अजून राज्यामध्ये आणखीन खूप मोठा पाऊस या ठिकाणी पाहायला मिळणार आहे, खूप मोठा पाऊस पडणार आहे. तर राज्यामध्ये जे आहे शेतकरी मित्रांनो, हा पाऊस जे आपला तीस तारखेच्या नंतर म्हणजे एकतीस तारखेला जे आहे राज्यातील पावसाचा जोर पूर्णपणे या ठिकाणी कमी होईल. म्हणजे हळूहळू जे आहे राज्यातील पावसाचा जोर या ठिकाणी कमी राहील. जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये जे आहे राज्यामध्ये हा हवामान जे आहे आपला अवकाळी पाऊस जे आहे म्हणजे हवामान कोरडे राहणार आहे. एक तारखेपासून ते जवळजवळ दहा मेपर्यंत राज्यातील पाऊस हवामान जे आहे आपला फक्त हवामान कोरडे राहणार आहे आणि हा अवकाळी पाऊस तीस तारीख तीस तारखेपर्यंतच राज्यामध्ये तीस मेपर्यंत जे आहे राज्यामध्ये हा अवकाळी पावसाने या ठिकाणी अवकाळी पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे.